नाव मंगेश ठाकरे, AWPL मध्ये एमरॉल्ड एक्झिक्युटिव्ह आहे. आज तुमच्या समोर एक खूप जबरदस्त रिझल्ट घेऊन आलेलो आहे. तर कुठल्या आजारावर रिझल्ट आलेला आहे त्या व्यक्तीकडून आपण ऐकून घेऊया. सर नमस्कार, नाव काय सर आपलं?
नमस्कार. माझं नाव संदीप बाळू मारणे.
संदीप मारणे सर. प्रॉपर कुठे राहिलाय तुम्ही?
उरवडे, मुळशीमध्ये.
उरवडे, मुळशी म्हणजे पिरंगुट एरियामध्ये.
हां, पिरंगुट एरियामध्ये.
बरं, काय काय त्रास होता सर आपल्याला?
मला पहिला त्रास किडनीचा, लिव्हरचा.
अच्छा, किडनीचा त्रास होता सरांना, लिव्हरचा त्रास होता.
हां.
किडनीचा त्रास आणि लिव्हरचा त्रास असल्यामुळे लिव्हरवर सुजन आलेला होता, किडनीवर सुजन आलेला होता, त्यांचा क्रिएटिन वाढलेला होता, त्यामुळे सरांचं वजन पण खूप वाढलेलं होता, शरीरावर पूर्ण सुजन आलेली होती. तर सरांना आपण एक आर्थोडॉक प्रोडक्ट दिला, त्याच्यानंतर एक स्टोन डॉग दिलाय, स्टंडर ब्राड दिलाय, त्याच्यानंतर लिव्हर डॉग दिलाय, त्रिफळा दिलाय, जेसी ऑइल दिला, पंच तुलसी दिला आणि त्यांचा ब्लड पण खूप कमी होता, एक आयरन टॅबलेट दिलाय. सर हे प्रोडक्ट तुम्ही किती दिवसापासून वापरताय?
1-1.5 महिना झाला चालू केलेलं.
म्हणजे दुसऱ्या महिन्याचा डोस आता चालू केला तुम्ही, फक्त 1.5 महिना झाला सरांना घेऊन.
हां, दुसऱ्या महिन्याचा दुसरा.
तर मला सांगा सर, आपल्या प्रोडक्टमुळे आपल्याला किती टक्के फायदा झाला आणि काय काय फायदा झाला ते सर आपल्या दर्शक लोकांना सांगा.
आता या प्रोडक्शनमुळे मला माझ्या किडनीचा, लिव्हरचा आणि वजन एकदम कमी झालं.
हा हा,
वजन माझं 7 किलोने कमी झालेलं आहे.
फक्त 1.5 महिन्यात 7 किलो वजन कमी झाले.
1.5 महिन्यात, 1.5 महिन्यात.
बरं, आणि हे जे बाहेरचे जे औषधी, इंग्लिश औषधी गोळ्या जे घेत होत्या, किती दिवसापासून तुम्ही गोळ्या घेत होत्या पेन किलरची वगैरे?
2010पासून आत्तापर्यंत चालू होत्या त्या. आत्ता 1 महिना आला मी बंद केलं टोटली सगळ्या गोळ्या.
बघा सर, 2010 पासून सर गोळ्या खात होत्या ह्या आजारामुळे. आपल्या औषधीने फक्त 1.5 महिना झालाय, टोटल 100% औषधी टोटल गोळ्या बंद केल्या आहेत. तर मला सांगा सर, ह्या प्रोडक्ट बद्दल इतर लोकांना तुम्ही काय सांगणार, कंपनीबद्दल काय सांगणार, मेसेज देणार इतर लोकांना?
नाही, प्रोडक्शन एकदम व्यवस्थित आहे, चांगलं आहे. सगळ्यांना ह्याच्यावरती डिस्पेन्स चांगलं होतं आहे.
बरं, घ्यायला पाहिजेत की नाही घ्यायला पाहिजे?
नाही, घ्यायला पाहिजे. हे प्रोडक्शन लोकांनी घ्यायला पाहिजे.
ओके सर, हे जे तुम्ही 2 महिन्याचा आता डोस घेतले, दुसऱ्या महिन्याचा हाच डोस कंटिन्यू आणखी 1 महिना घ्या, 3 महिने तुमचा जे काही प्रॉब्लेम आहे आणखी 100% क्लिअर होणार, ब्लड वगैरे पूर्ण रिकवर होणार.
हो ना, okay.
Okay sir, okay, thank you. Jai Hind, Jai Asclepius.